सोनाली जेव्हा व्हिडिओ बघेल, तुला माहिती पडेल की तू फॅमिलीला घेऊन आलायस, तेव्हा माझी घरी म्हणजे वाट लागणार आहे.
खुश.
आहे ना?
नक्कीच काहीतरी बोलणार.
काहीतरी बोलणार. चला, म्हणजे तयारीत जावं लागेल, काहीतरी काहीतरी इकडून घेऊन जावं लागेल, खाजा वगैरे जत्रेतला.
जत्रेतला.
नमस्कार नमस्कार नमस्कार, सुप्रभात मंडळी. खरं तर आज मी तुमचं स्वागत करतोय थेट आपल्या कोकणातल्या कुडाळमधून. सिंधुदुर्गात आलो आहे, कुडाळमध्ये आलो आहे. कुडाळवरून आज आपण खास आंगणेवाडीसाठी, आंगणेवाडीची जत्रा आहे, आज 9 तारीख आहे. सो आंगणेवाडीच्या जत्रेसाठी आलो आहे आणि आत्ता मी उतरलो आहे कुडाळ स्टेशनला. सकाळी धावपळ धावपळ करत करत फायनली ट्रेन पकडली आपली कोकण कन्या SF असं काहीतरी आहे, सुपरफास्ट. सो आत्ता आपण कुडाळ स्टेशनला उतरून मालवणला पोचणार आहोत. त्या अगोदरच आपला मित्र आहे, कोण आहे तो तुम्हाला दाखवतो. पूर्ण परिवाराला घेऊन आला आहे, सो त्याची देखील गाठभेट घालून देतो. आपला हा कुडाळ तो मालवण प्रवास नक्की बघा. चला आजच्या ब्लॉगमध्ये बनून राहा, कारण मजा येणार आहे. आंगणेवाडीच्या जत्रेसाठी कोण कोण आले ना तुम्हाला दाखवतो. चला आता आपण स्टेशनच्या बाहेर निघूया आणि मग रिक्षा पकडूया, कुडाळ ST डेपोमध्ये जाऊया. चला चला, आपल्याला ह्या प्लॅटफॉर्मला सोडलं आहे ट्रेनने. आता ब्रिजवरून जाऊन तिकडे जायचं आहे आपल्याला पूर्व दिशेला. सो ह्या बाजूला इकडे आहे ना कविलगाव म्हणून आहे, इकडे साईबाबाचं मंदिर देखील आहे. चला, कुडाळमधली सकाळ बघा मस्तपैकी. आता जे जे कोणी आपले कुडाळमधून फॅमिली मेंबर आहेत, कोकण संस्कृती फॅमिली मेंबर, त्यांनी कमेंट करायला मात्र विसरू नका. चला पटकन असं रिव्हर्स जाऊन यायचं आहे. चला मंडळी, कुडाळ स्टेशनच्या बाहेर आलोय. मस्त बनवलंय कुडाळ स्टेशन. PWDने बनवलंय. हे बघा आपलं कुडाळ. शेअरिंग रिक्षा पकडूया. बसू. चला, फायनली शेअरिंग रिक्षा मिळालेली आहे.
ही बघ गाडी
आपण कुडाळ ST डेपोमध्ये पोहोचलो. इथे आता यात्रेनिमित्त देखील जाणाऱ्या बसेस आहेत, पण आपल्याला जायचं मालवणला. मालवणची बस कुठे लागली बघूया.
दोन
<laughs> मंडळी, फायनली आपण आहे ना मालवण डेपोमध्ये पोचलो आहोत. बरोबर वाजले आहेत 10:55. पहिलं उसाचा रस पिऊया, उसाचा रस पिऊया. आत्ता कुठे जीवाला शांती मिळाली, कारण घरातून निघालो तर पाण्याची बाटली घेतली नव्हती. म्हटलं घेईन कुडाळला उतरल्यानंतर. कुडाळला उतरल्यानंतर ठरवलं की बाबा आपण मालवणला पोचून घेऊ. फायनली मालवणला पोचलो होतो. तर आपण इथे दरवर्षी कुठे तो माहिती आहे, आपले परिचयाचे आहेत सारा होमस्टेवाले, तर तिथे येतो आपण. मालवण डेपोतून आपण थोडंसं थोडंसं आपण आता या बाजूला चालत जायचं पेट्रोल पंपाच्या दिशेने. हार्डली 2 ते 3 मिनटं वॉकिंग आहे. इथे एक आहे ना, आपण टुवर्ड्स पेट्रोल पंप जातोय. डेपोमधून बाहेर निघाल्यानंतर उजव्या हाताचा टर्न मारलाय आणि आपण पुढे चालत चालत जातोय. तर इथे बघा एक राम मंदिर आहे आणि त्याचबरोबर श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन सोहळा आहे ना इथे साजरा केला जातो. इथे दशावतार देखील असतो. एका वर्षी आम्ही पाहिलेलं, गेल्या वर्षी कदाचित. खूप सुंदर दशावतार होतो इथे. चला थोडंसं पुढे जाऊया आणि आपलं सारा होमस्टे जवळच दिसतंय आता आपल्याला इथून. जाम दमायला चला, जाम दमायला चला. जागरण होतं रात्रीचं, त्याच्यामुळे कसं आहे 1-2 तासच झोपलोय रात्री आणि नंतर लगेच उठून ट्रेन पकडायच्या घाई गडबडीत आणि आता फायनली मालवणात येऊन पोहोचलो आहे. संध्याकाळी आपण जाणार आहोत आंगणेवाडीच्या जत्रेला. त्याचबरोबर आता ना पहिला आपला मित्र आहे, त्याला भेटायचं आहे. चला चला मंडळी, आपण ST डेपोतून हार्डली 2 मिनटं वॉकिंग डिस्टन्सवरती आलो आहे. तर इथे सारा होमस्टे आहे, राहण्याची उत्तम सोय एकदा. तर इथे मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे बघा. तर इथे आलात मालवणमध्ये तर तुम्हाला एकदम बजेटमध्ये तुमचं होमस्टे वगैरे पाहिजे तर नक्कीच सारा होमस्टे उत्तम पर्याय आहे. बघा रोड पण एकदम टच, इथे पार्किंगची पण सोय आहे. मंडळी चला मस्तपैकी फ्रेश झालो आहे आणि आत्ता आहे ना जेवायला निघालो होतो. आलो तेव्हा बरोबर 12 वाजलेले, म्हणजे 11:30-12 वाजलेले. आणि त्यानंतर मग थोडंसं फ्रेश झालो आणि म्हटलं तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं आपला मित्र कोण आलाय अगोदर, तर हा बघा अविनाश, अविनाश नाही, तू लवकर का आलास?
हो, फायनली आला. फॅमिली घेऊन आलो मी.
फॅमिली घेऊन आले सगळे दोघे.
हा मग.
हा रूम इकडे आणि माझं तिकडे.
जसं फॅमिलीसोबत ॲक्च्युली काय आहे ना, म्हणजे आपण आलेलो 2020ला आंगणेवाडीला, म्हणजे मी संदेश वरचेवर येतो.
सो फॅमिली सोबत हा हा
त्याच्यानंतर येणं सारखं सारखं असं वाटायचं कधी यायचं यायचं आहे, पण काही जुळत नव्हतं, योग जुळत नव्हतं.
वाटायचं जुळत नव्हतं, योग जुळत नव्हता.
यावेळेस असं जुळला तर फॅमिलीसोबतच म्हटलं जाऊया.
हा
झालं, तिकीट वगैरे मिळाले. मेन कसं आहे, आईला वगैरे आणायचं म्हणजे तिकीट पाहिजे.
हा
लकीली काय माहिती नाही, भराडे देवीची कृपा होती, माझी यायची पण तिकीट आहे म्हणजे होती आणि जायची पण आहे.
हा हा अच्छा, म्हणजे आई आल्या, बहिणी आल्या, अवनी आणि तू, फॅमिली पूर्ण आली आहे आणि मी एकटा चालू आहे, त्याच्यामुळे घरी जाऊन काय माझं खरं नाही ते मला जाणवतंय.
कन्फर्म. सगळ्यांची मस्त.
असो, चला फ्रेश झालोय, आता आम्ही जेवायला निघालोय.
चला जेवूया, जेवूया जरा मस्त जेवण जेवूया, मग संध्याकाळी जायचं पण आहे परत.
चला झटपट जेवायला जाऊया. हा चला चला मंडळी, आत्ता आहे ना आपण मस्त की दुपार झाली आहे, दुपारचे हार्डली 1:45 वगैरे वाजले असतील आणि जेवायला आलोय. जाम भूक लागली आहे आणि इकडे ना मालवणमध्ये ऊन जरा जास्त जाणवत आहे, थोडं डिहायड्रेशन होत आहे. पाण्याची बॉटल घ्यायची आपल्याला. अवी
फायनली भेटलो.
भेटलो आणि आता जेवायला आलोय. आई साहेब आहेत तिकडे, वहिनी साहेब. आणि हे बघा पापड खाते, पापड अवनी, आमच्या विहाची मैत्रीण पापड पापड खाणारे.
पापडवाले काय? हा
बरं आहे ना जेवण? छान आहे है ना?
राहू दे लगे.
चला, आज व्हेज जेवण जेवायचं ना अवी?
हा का, हा का, veg veg veg.
veg Veg veg. इकडे व्हेज थाळी मागवली बघा,
घे,
छान आहे जेवण आणि पापड खाण्यात व्यस्त.
काढू नको.
चला, जीव घे प्राण.
पापड म्हणजे काय, बस झाला त्यांना, तेच बघ.
हा बस झाला. छान आहे रे थाळी, एकदम भारी वाटते.
बरं हा काय करू, लोणचं लागलंय.
काय काय,
अरे लोणचं लागलंय बाबा.
बाप रे केवढा मोठा.
आहे लोणचं देतो आईला. तीन तीन भाज्या आहेत,
हे ही तीन भाज्या आहेत ना
तीन भाज्या, भात, चपाती, डाळ,
आणि डाळ, आमरस पण आहे.
लोणचं, आमरस,
आमरस प्रीमियम थाळी व्हेज मधली. अरे वा, लेकीचं प्रेम.
लेकीचं प्रेम. हा बस झाला.
चला, मी पण विहाला आणणार होतो अवी, पण काय झालंय अचानक तुझं ठरलं, त्याच्यामुळे मला पण ठरवलं.
खूप आवडला. हा ॲक्च्युली अचानक झालं, म्हणजे आईला घेऊन येणार होतो, मयुरीचं हे सगळं अचानक ठरलेलं आहे ते. नेक्स्ट टाइम कुठेतरी जरा जाऊया फॅमिली फॅमिली.
ओके चला, यावेळी माझा व्हिडिओ बघेल आणि सोनाली जेव्हा व्हिडिओ बघेल तिला माहिती पडेल की तू फॅमिलीला घेऊन आलायस, तेव्हा माझी घरी म्हणजे वाट लागणार आहे, आहे ना?
हा हा खुश
काहीतरी बोलणार. चला, म्हणजे तयारीत जावं लागेल, काहीतरी काहीतरी इकडून घेऊन जावं लागेल, खाजा वगैरे जत्रेतला.
जावं लागेल. हा जत्रेतला
चला, आंगणेवाडीला जायच्या अगोदरच्या या आमच्या गप्पा गोष्टी.
जरा निवांत जेवूया.
जेवून घेऊया.
चला मंडळी, मस्तपैकी आता जेवण झालंय.
मस्त होतं जेवण.
मजा आली, मस्त जेवण होतं. खानावळीचं नाव काय? पूर्ण ब्रह्म.
पूर्ण ब्रह्म.
हा, आणि बजेटमध्ये पण आहे, मस्त आहे.
रात्री नॉनव्हेज मी ट्राय मारणार आहे.
हा, पहिलं दर्शन घ्यायचंय ना.
ए आई,
चला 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 चला. आज गाड्या भरपूर आहेत.
गाड्या भरपूर आहेत.
हा.
आणि गावच्या माणसाला बाचकायला होता.
हा, माझी पण आई आली असते तर मग काय बघायला नको होतं मग.
बोललो होतो संदेशला, या दोघी जणी मग जरा गप्पा गोष्टी चालू झाल्या असत्या.
<laughs> हा.
पुढची लवकरच एक ट्रिप मारूया.
मारूया. तुम्हाला जर अविनाश आईच्या आणि माझ्या आईचा एकत्र व्हिडिओ पाहिजे असेल कमेंट करा.
कमेंट करून. हा.
<laughs> चला आता आज तर मंडळी कसं आहे, दुपार झाले, थोडा वेळ आराम करेन, नंतर मग संध्याकाळी आपण आंगणेवाडीत जाणार आहोत. तो व्हिडिओ पुढे तुम्ही बघालच. पण मजा आली.
हो.
आजचा प्रवास असा झाला. अविनाश तर पूर्ण फॅमिलीला घेऊनच आलाय. हे बघा,
अवनी काय सांगते? अवनी सांग, काय करणार आपण आता? कपडे जत्रेला जाणार.
जत्रेला जाणार.
ये
चला चला जत्रेला, आंगणेवाडीला.
आंगणेवाडीला ना.
आता तुला ना हिला घेऊन शूट करायला जमत नाही, तसं मला तर विहा आणली असते तर मला शूट करायला दिलं नसतं तिने.
कोण आहे? अम्मा आहे ना, मोठी अम्मा.
चला, सो हा व्हिडिओ जेव्हा मला घरी बघतील तेव्हा माझं काय खरं नाही. असो, पुढच्या वर्षी आणू आपण, पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी फॅमिली फॅमिली हो.
हा, ठरलंय ठरलंय, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे म्हणे.
नाही पण.
हा, पुरावा आहे माझ्याकडे. शुभ संध्याकाळ मंडळी. खरं तर संध्याकाळ झाली आहे आणि मी थोडंसं राहिलेलो झोपून. तर अविनाश वगैरे तयार झाला, फॅमिली होती त्याच्यामुळे तो लवकर आंगणेवाडीला गेला आहे, तर त्याला तिकडेच भेटायचं आहे. सो माझं जागरण होतं त्याच्यामुळे मी झोपून राहिलो. सो आत्ता मी निघालो आंगणेवाडीला. सो मंडळी, हा प्रवासाचा थोडक्यात व्हिडिओ दाखवला आणि अविनाशची झालेली भेट दाखवली आणि काय गमती जमती झाल्या त्या तुम्ही पाहिल्यात. अविनाश भेटला फायनली आणि आत्ता आपण अजून काही आपले मित्र भेटणार आहेत आंगणेवाडीला. सो तो पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. तुर्तास हा व्हिडिओ आपण येथेच थांबूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करा विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये, आंगणेवाडीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, या कोकणात काळजी घ्या.